करमाळा तालुक्यातील करंजे येथे पाण्याने डबडबलेल्या एका विहिरीत कोल्हा पडला होता. त्या कोल्ह्याला स्थानिक नागरिकांनी मोठ्या धाडसाने जीवदान दिले आहे. याबद्दल आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रविकिरण फुके यांनी या वन्यप्राणी प्रेमींचे धाडसाचे कौतुक केले आहे. करंजे येथील हारुणभाई मुलाणी यांची विहीर पाण्याने भरली आहे. त्यामध्ये एक कोल्हा पडलेल्या स्थानिकांच्या लक्षात आले. त्यानंतर विक्रम ठोसर, बारीकराव ठोसर, भिवा आरणे, बाळू डोलारे, खंडू ठोसर, नागराज ठोसर या तरुणांनी या कोल्ह्याला विहिरीच्या बाहेर काढून निसर्गाच्या सानिध्यात सोडले. मुलानी यांच्या विहिरीत सध्या प्रचंड पाणी आहे. त्यामध्ये दोन दिवसापूर्वी रात्री कोल्हा पडला होता. मुलानी हे शेतात गेले तेव्हा विहिरीत थकलेल्या अवस्थेत पाण्यात कडकडून बसलेला एक कोल्हा दिसला. प्रयत्न करूनही त्याला बाहेर येता येत नव्हते. त्या विहिरीच्या चार प्लेट बांधकामाच्या आहेत, त्याखाली पाणी होते. तेथे जाणेही कठीण होते. मात्र स्थानिक नागरिक कोल्ह्याला जीवदान देण्यासाठी दाव्याच्या साहाय्याने खाली उतरले. त्यात खाली उतरलेला एक जण पाण्यातही पडला. मात्र काहीही करून कोल्ह्याला वाचवायचंच असं त्यांनी ठरवलं होतं. त्यांनी कशाचाही विचार न करता त्या कोल्ह्याला सुखरूपपणे बाहेर काढले. त्याला बाहेर काढल्यानंतर तो निसर्गाच्या सान्निध्यात धावत गेला. त्याला बाहेर काढण्यासाठी दाव व पिशवीचा वापर करण्यात आला. विहिरीच्या बाहेर निघताच या कोल्ह्याने निसर्गाच्या सान्निध्यात धूम ठोकली. या धाडसाचं कौतुक रविकिरण फुके यांनी केलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो नेमकं या कोल्ह्याला कशा रीतीने बाहेर काढलं. साधारण चार मिनिटांमध्ये हा कोल्हा बाहेर काढण्यात आला.
दोन्ही पाय घाल रे बारीक.
सदा
आता आता व्यवस्थित घाल.
आता भिजला, आता काय काय ए लय आधार झाला का फास बसला त्याला.
आता काय नाही.
नाही नाही, पाय टिकविले त्यांनी.
ये बाळको, इथे ये तू.
सदा
आगे ते दगडाला दगडाला काय नाही करीत, त्याने मुंडक्यात धरले डायरेक्ट.
हा आता त्या ठेप्यावर ये.
त्याला बरोबर.
अय असं उचल दे इकडं असं.
अरे उचलून ला-
अरे फास लागत असतो तसं.
नग नग पिशवीत घातल्याला बरा आहे मागणं.
ए बच्चा, चल वर, थोडा वर ये.
बारक्याला पवा येते त्यामुळे गेलाय.
हा आता दुसरा कशाला जाईल.
हे.
पिशी बी हरण्याला का तू कसली?
काय लागा ए, अरे पिशवी तर नीट आणायची लागा.
चिकटपणा.
शूटिंग काढते का नाही?
अरे लय एक नंबर.
ए काढाय शूटिंग. अरे बाबा, तू चावू नको, तुला सुखरूप काढतो बाहेर.
हळूच हळूच बाळा बारको हळूच धर तू.
त्या दोन्ही पाय घाल केला का आतमध्ये?
आता घालून देत नाही पाहिजे.
हा.
एकट्याला येतंय होय
गेलं बस बस, आता नाही पडत.
नको
ए बस
जाव बाना गचुर त्याच.
नको, ए बारक्या डिस्टर्ब पाय त्याचा आतमध्ये घाल.
ए बरोबर.
नाही, काय नाही करीत ती. दावा घे फक्त ही ही.
ए एकच नंबर.
आलो लो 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 लो.
अय, इकडे घे. कसं आहे?
ए एकच नंबर बारी काढली की का?
तुझ्या मोबाईल मध्ये काढ आपल्या.
दमन दमन पोरे, दमन, ते गडबड नको.
दाव काढा, दाव काढा.
अशीच मा अशीच पोरं पाहिजेत.
येडे काय, त्याचा प्राण वाचला म्हणजे एवढं सोपं काम आहे काय ते?
ए, दाव काय टाकलंय खाली?
बच्चा बच्चा.
जाऊन दे दाव.
ए विक्रम, दावा जाईल खाली.
प्राणी मात्रावर दया
दया.
बाळ ती बारको ती.
करणारी अशीच माणसं पाहिजेत.
काय?
तिकडे ती बारकी टाक,
प्राणी मात्रावर दया करणार तर खाली टाकायचं.
छकुल्या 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 आपल्या घरी चल.
हा,
खाली काय?
सोपं आहे काय ते?
हेट.
कोल धराय सोपं नाही.
सोपं नाही.
त्या ज्ञानबाबाला विचारा कसं चावलं होतं ज्ञानबाबानी.
ते रे विक्रम. जीव वाचवला त्याचा मी.
जीव वाचीला आता ही न्यूजच.
माझा जीव धोक्यात घालून होय.
मग ही
मस्त शिकार कर रे.
कोला हिरीत पडलेला
चालला बाहेर.
बाहेर काढलेला आहे बारीक ठोसर आणि विक्रम ठोसर.
शिकार शिकार आण जा त्याला.
नाही, त्या- तिथंच ही
अशीच समाजात माणसं पाहिजेत की अं, प्राणी मात्रांवर दया करणारी.
जाऊ द्या.
गेलं बघ.
हो गेला. हे पहा.